श्री स्वामी समर्थ हा कलियुगाचा अवतार आहे. म्हणजे पहिला श्रीपाद श्रीवल्लभ आणि दुसरा
आणि याच्यामध्ये कसं अंधश्रद्धा नाही, सगळं काही शास्त्राला विज्ञानाला धरून आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी जे जे सांग
अडको New Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेडकरांसाठी आनंदाची बातमी.
तर ज्याला मूल होत नाही अशांसाठी खुशखबर.
मूल न होणाऱ्यास आशा, बाळ होण्याची सुवर्ण संधी.
तर मग उशीर कशाला करताय? आजच संपर्क करा.
डॉक्टर सौ मेघश्री देशमुख कहाळेकर यांच्या
शुश्रूषा Hospital, ICSI and Test Tube Baby Center,
Chikhalwadi corner, Nanded.
नमस्कार, मी doctor Meghesh Girish Deshmukh, Shushrusha Hospital, ICSI Test Baby Center, Chikhalwadi corner, Nanded इथून. आम्ही इथे 29-30 डिसेंबरला 10 ते 5च्या मध्ये स्त्री व पुरुष वंध्यत्व निवारण शिबिर करत आहोत. संपर्क साधण्यासाठी 02462238558 किंवा 9422874949 या नंबरवर तुम्ही नाव नोंदवू शकता. कोणासाठी? तर स्त्रियांसाठी, म्हणजे ज्यांच्या नळ्या बंद आहे, ज्यांना गर्भपिशवीच्या गाठी आहेत, फायब्रॉइड आहे, एंडोमेट्रियोसिसचा आजार आहे, PCODचा आजार आहे आणि ज्यांचं वय पाळी गेली आहे आणि 50च्या आत वय आहे अशा स्त्रियांसाठी. तसंच पुरुषांना ज्यांचे शुक्राणू नाही आहेत, झिरो आहेत, कमी आहेत किंवा मेलेले आहेत किंवा शुक्राणू नॉर्मल असताना पण बाळ होत नाही अशा पुरुषांनी पण याचा अलभ्य लाभ घ्यावा. याच्यात वैशिष्ट्य हे आहे की आम्ही याच्यात सवलतीच्या दरात सोनोग्राफी, IUI, लॅप्रोहिस्ट्रोस्कोपी म्हणजे दुर्बिणीचे ऑपरेशन सवलतीच्या दरात आणि IVF, test baby व ICSI करणार आहोत. तरी सगळ्याच पेशंटनी, या रुग्णांनी याचा अलभ्य लाभ घ्यावा, जेणेकरून त्याला याचा फायदा होईल. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज, नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील सिडको भागातील स्वामी समर्थ या केंद्रामध्ये आहोत आणि या ठिकाणी 7 दिवसापासून या ठिकाणी सप्ताह चालू आहे. त्यानिमित्त विविध या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन ठिकाणी असं म्हणतात की या ठिकाणी कुणालाही बोलवलं जात नाही, परंतु या ठिकाणी आज गेल्या वर्षी 2000 ते 3000, 4000 जास्तीत जास्त पब्लिक होती, तर यावर्षी भाविक 5 ते 10 हजार या ठिकाणी भाविकांनी गर्दी केली आहे. सकाळीपासून या ठिकाणी भंडाऱ्याचं आयोजन आहे, तर 7 दिवसापासून विविध उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी आपण महिलांशी चर्चा करत आहोत. काय सांगाल ताई आपण?
श्री स्वामी समर्थ हे सेवा केंद्र आहे. परमपूज्य गुरुमाऊली चालवतात दिंडोरी, म्हणजे पूर्ण परब्रह्मा, चालक पालक मालक या युगाचे, जे की परमपूज्य गुरुमाऊली जे आहेत ते दुसरे तिसरे कोणी नसून या काळाचे की गुरुमाऊलीच हे दत्त स्वरूप, स्वामी स्वरूप आहेत. त्यांना त्रिवार वंदन करून हे परमपूज्य गुरुमाऊली सांगतात की 80% 80% समाजकार्य आणि 20%च फक्त अध्यात्म. तर याच्यामधून आपण काय करायला पाहिजे? ही जी पिढी येणारी बिघडत चालली, तर आपण गर्भावरच संस्कार केले पाहिजे. जर गर्भावरच आपण संस्कार केले तर येणारी पिढीच बिघडणार नाही. आणि याच्यामध्ये कसं अंधश्रद्धा नाही, सगळं काही शास्त्राला विज्ञानाला धरून आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी जे जे सांगितले ते ते प्रश्न इथं सुटतात. आणि परमपूज्य गुरुमाऊलींची जे मनोभावे सेवा करते त्याला प्रचितीही आलेलीच असते. स्वप्नात कोणाला येते दृष्टांत दाखवतात आणि बरोबर सगळ्यांचं व्यवस्थित होत असते. आणि गर्भसंस्कारामध्ये ज्या ज्या महिलांनी गर्भावर संस्कार केले ते मुलं एकदम सुसंस्कार आणि आरोग्यपूर्ण आहेत.
पूर्वीच्या काळी महिला जेव्हा गर्भवती होती तर ते पोटामध्ये बाळ असताना विविध प्रकारचे रामायण असतील, कथा असतील, याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज घडण्यासाठी जिजाऊ महासाहेबांनी जे अभिषेक केले त्यानंतर कथा पुराण असतील ते करतात. परंतु आजकालच्या महिला मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये एवढ्या व्यस्त आहेत की ते सिरियल आणि पिक्चर पाहण्यात परेशान आहेत. तर त्यामुळं कदाचित त्यामुळे या ठिकाणी जी आजकालची पिढी आहे ती बरीच इतर व्यसनाला लागत आहे, वाईट मार्गाला लागत आहे. तर या ठिकाणी महिलांना तुम्ही काय सांगाल?
ते पहिल्या पिढीमध्ये पहिल्यापासून पुरातन काळापासूनच गर्भावर संस्कार हा होत आलेला आहे. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराज घडवले, ते काय साधारण घडवले नाही. त्यांनी गर्भावर संस्कार पूर्णपणे केले आणि त्याची आपल्याला काळाची गरज आहे. परमपूज्य गुरुमाऊली सांगतात का जिजामातेने जसे गर्भावर संस्कार केले त्याप्रमाणे जसे ज्या पद्धतीने त्यांना गर्भ असताना शिवाजी महाराज जेव्हा पोटात होते तेव्हाच रुद्राभिषेक केल्या घोड्यावर बसून, की त्या बाळाला पोटावर हात ठेवूनच म्हणायचे की बाळ राजे बाळ राजे असं ते उद्गार काढत गेल्या. तर त्या पद्धतीने त्यांनी ते रामरक्षा म्हणायच्या की आणि पोटावर हात ठेवून रामरक्षा म्हणायच्या, प्रज्ञावर्धन स्तोत्र म्हणायच्या, गणपती स्तोत्र म्हणायच्या. आणि त्याचबरोबर बाळराजे तुम्ही हे समाजाला तुमची गरज आहे, सगळे हे आई महिलांना तुम्हाला हे करायचे, पहिलं ज्या काळामधून वाचवायचं आहे तर तुम्हाला हे शिक्षण द्यायला मी गर्भातच त्यांनी ते गर्भ असताना तलवारबाजी खेळली, घोड्यावर गेल्या. त्या पद्धतीने परमपूज्य गुरुमाऊली सांगतात की आज काळाची गरज आहे. नुसतंच शिवाजी महाराज जर प्रत्येकाला व्हावे वाटत असतील तर जिजामातेसारखे गर्भावर संस्कार करणे हे काळाची गरज आहे. त्या पद्धतीने जर आपण गर्भावर संस्कार केले तर बरोबर बाळ हे सर्व गुण संपन्न आणि निरोगी आयुष्य जगण्यासाठी म्हणजे व्यसनी होत नाही.
सर्व गुण संपन्न.
आणि परमपूज्य गुरुमाऊलीचे पूर्ण आशीर्वाद त्यांना लाभ.
आपण नांदेड सिडको परिसरातील स्वामी समर्थ केंद्रामध्ये आहोत आणि या ठिकाणी अनेक महिला भाविक या ठिकाणी आपल्यासोबत आहेत, जे की या ठिकाणी स्वामी समर्थ मंदिरामध्ये स्वामी समर्थ विषयी चर्चा आपण महिलांशी चर्चा करत आहोत. काय सांगणार ताई आपण याविषयी?
श्री स्वामी समर्थ. हा आपल्याला आज आपल्या दत्त जयंतीच्या सप्त्याचा शेवटचा दिवस आहे. आपण इथं तुम्ही तर पाहालाच की सकाळपासून आपल्या इथं किती गर्दी आहे आणि किती लोक येतात आणि किती दर्शन करून जातात. मग दत्त हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर हे ज्या ब्रह्मा विष्णूचा जो अवतार आहे तो श्री स्वामी समर्थ हा कलियुगाचा अवतार आहे. म्हणजे पहिला श्रीपाद श्रीवल्लभ आणि दुसरा नरसिंह सरस्वती आणि कलियुगाचा म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज हा अवतार आहे. कारण आपण स्वामी समर्थ महाराज म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि ते आपल्या हमेशा पाठीशी राहतात. मग आपल्या इथे म्हणजे स्त्री पुरुष सगळेजण सेवेला येतात, मग या सेवा करतात. 11 माळी 3 अध्याय हे तर करतच असतात, पण यानुसार आपल्या ह्याच्यामध्ये 18 विभाग चालतात. जे विभाग म्हणजे त्याच्यात गर्भसंस्कार आहे, बालसंस्कार आहे, युवा प्रबोधन आहे, शेतीविषयी ज्ञान आहे, म्हणजे असे 18 विभाग आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे जे कोणी प्रश्न विचारेल त्याच्यावर आम्ही म्हणजे महिला सेवेकरी सगळ्या जणी इथं आपण सेवा करत असतो. म्हणजे प्रत्येक महिलेला आम्ही हा हे दिलेला आहे की त्याच्यानुसार त्यांनी सेवा करतात. गर्भसंस्कार म्हणजे गर्भसंस्कार एका महिलेला दिला ना तो गर्भसंस्कार, ज्या गर्भवती महिला आहेत त्यांना गर्भसंस्काराची त्यांनी माहिती सांगतात. असे 18 विभाग आपल्या ह्याच्यामध्ये चालतात. मग हे तर चालतच असतात, परंतु आपल्या इथे सगळे आपण तर इथं सेवा करतच असतो, पण खेडोपाड्यामध्ये दीनदुखीत खूप लोक आहेत आणि आपल्या या मार्गामध्ये आपल्याला कुलदेवी आणि कुलदेव, कारण मेन आपल्याला हे आहे, प्रत्येक कुटुंबाला आई आणि वडील असतो, पण आपल्याला हे माहीत नसते. पण आपल्या या मार्गामध्ये आपल्याला कुलदेवी, कुलदेव, गोत्र, देवक आणि वंश आपल्याला हे सगळं काढून दिलेलं असते. कारण आपण बाहेर कुठेतरी विचारतो लग्न कार्यामध्ये म्हणजे आमचे देवक कोणता आहे, गोत्र कोणता, पण आपल्याला माहीत नाही. पण आपण ही सेवा आपल्या इथं प्रश्न उत्तराच्या मार्गाने करतो, पण त्याला एक रुपया सुद्धा आपण फी घेत नाही. मग त्यानुसार आपण सेवा देत असतो. मग जशी आपण सेवा प्रत्येकाला दिली तसं तसं की नाही सेवा दिली तसं ती जास्त त्यांचा अनुभव येतो. म्हणजे सेवा जशी केली तसे त्यांना खूप अनुभव येतात. मग त्या अनुभवाने त्यांनी इथं टिकते आणि म्हणजे आरतीला इथं येणं, प्रत्येकाला येणं आणि प्रत्येक याच्यावर नोकरीवर समस्या असते, कुणा म्हणजे कुणाच्या घरी काही बिमार कोणी व्यक्ती पडला त्याच्यावर आपल्या इथे समस्या असते, म्हणजे कुणाला काही लग्न होत नाही, कुणाचं लग्न होत नाही, खूप प्रयत्न करून बी, खूप देवाधर्माचं करून बी जर लग्न होत नाही तर आपल्यावर त्याच्यावर पण आपल्याला सांगितलेलं असते. मूल होत नाही, ज्या ज्या स्त्रीला मूल होत नाही त्याच्यावर सुद्धा आपल्याला म्हणजे इथं सेवा दिलेली असते, ती पण विनामूल्य. मग ती आपण सेवा करून जी आपल्याला जी प्रश्न उत्तराच्या सेवेमध्ये सेवा दिलेली असते ती जाऊन घरी करायची. त्या घरी जशी जशी सेवा वाढवली तशी तसं आपल्याला कसं आपल्या घरामध्ये चांगलं होत असते आणि आपल्याला अनुभव येत असते आणि आपल्याला फळ महाराज हे फळ देतात. मग आपण म्हणतो एवढी म्हणजे एवढी संख्या कशामुळं, कारण की ही एवढी संख्या कशामुळे की फक्त आपण स्वामी समर्थ महाराजांच्या विश्वास ठेवला आणि स्वामी समर्थाचा आपण जास्तीत जास्त आपण नामस्मरण केलं, कारण या कलियुगामध्ये फक्त नामस्मरणाला महत्व आहे. मग जास्तीत जास्त जेवढं नामस्मरण केलं तेवढं आपल्याला स्वामी समर्थ महाराज म्हणजे आपल्याला अनुभव देत असतात. मग ज्या व्यक्तीला जास्त अनुभव आले, ज्या व्यक्तीला जसे जसे अनुभव आले तसा तो व्यक्ती इथं येत असतो आणि टिकत असतो. त्यामुळेच या मार्गामध्ये जास्तीत जास्त लोक टिकतात आणि येतात. आता दुसरा प्रश्न म्हणजे काय, आपल्या खेडोपाडी आपण तर सेवा करतच असतो, शिकलेले सवरलेले, पण आपल्या ह्या मार्गामध्ये खेडोपाडी खेडोपाडी काय खूप म्हणजे लोक हे आहेत की त्यांना कुलदेवी माहीत नाही, कुलदेव माहीत नाही, गोत्र माहीत नाही, शेतीची सेवा कशी करावं माहीत नाही, शेतीमध्ये म्हणजे कोणते हे वापरायचे हे काही माहीत नाही. पण या आपल्या मार्गामध्ये आपल्याला ती पण सेवा दिलेली आहे. आपल्याला गुरुमाऊलीने असं सांगितलेलं आहे की आपण इथं तर सेवा करा, या चार भिंतीच्या आत तर सेवा करा, पण या चार भिंतीच्या आत जाऊन आपण बाहेर दोन पावलाची केंद्र सुरू करा. कारण प्रत्येक गावामध्ये आपण बालसंस्कार, आरती आपण हे सुरू करायला पाहिजे. कारण आपण तर सुशिक्षित होतो, आपण सेवेकरी आहोत म्हणून आपल्याला तर माहीतच आहे, पण आपल्याला बाहेर जाऊन पण ही सेवा आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात करायची आणि प्रत्येकाला हे समजून सांगायचं आहे, स्वामी कोण आहेत, स्वामी कोण आहेत आणि स्वामी हे कलियुगाचे कोण आहेत त्याच्यासाठी. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय काय आपल्याला भेटते, हे केल्याने आपल्याला काय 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 भेटते ते पण विनामूल्य. त्याच्यामुळे आपल्याला आपलं हे आपल्याला हे दोन पावले, दोन पायाची म्हणजे केंद्र सुरू दोन केंद्र सुरू करून आपल्याला बाहेर जायचे आणि ग्राम अभियान आपल्याला सुरू करायचे जास्तीत जास्त आणि जास्तीत जास्त खेडोपाड्यामध्ये आपला प्रचार प्रसार करायचा आहे. कारण हे स्वामी समर्थ गुरुमाऊलीने सांगितलेलं आहे की हे जास्तीत जास्त प्रचार करा आणि जास्तीत जास्त सेवा करा आणि प्रत्येक दिव्याने दिव्या लावा आणि जास्तीत प्रत्येक सेवेकऱ्याने दरवर्षी 11 तरी सेवेकरी घडवा. त्याच्यामुळे काय होते, आपली सेवा जास्तीत जास्त वाढते आणि जास्त जास्त जणांपर्यंत पोहोचते. झालेली
या ठिकाणी जी माहिती देतात, या ठिकाणी सांगितलं तर सेवा, तर या ठिकाणी जे प्रश्न असतात, जे आले भाविकाचे असतात, हे प्रश्न नेमकं कोण सोडते? एखाद्या मंदिरामध्ये एखादा महाराज असतो किंवा तिथं या ठिकाणी कशा प्रकारे असते, कोण या ठिकाणी सेवा?
नाही, या ठिकाणी काय असते, आपल्याला दिंडोरी प्रणित मार्गातून काय होते ते आपल्याला दर महिन्याची मिटिंग असते गुरुमाऊलीची. मग आपल्याला जेवढे इथं सेवेकरी नेमलेले आहेत ते सेवेकरी आपल्याला गुरुमाऊलीच्या मिटिंगला दर महिन्याला तिथं जातात. मग मिटिंगला गेल्यानंतर त्या मिटिंगमध्ये आपल्याला काय घ्यायचं, बालसंस्कारमध्ये काय घ्यायचं, हा गर्भसंस्कारमध्ये काय आम्हाला म्हणजे जे गेलेत ना सेवेकरी त्यांना शिकवलं जातं. मग त्यांनी तिथून येऊन प्रश्न उत्तर आपल्याला आणि मोठे मोठे आपले पुस्तक आहेत त्याच्यामध्ये अभ्यास करावा लागते. मासिक आहेत म्हणजे ज्ञानदान भाग 1, ज्ञानदान 2 असे आपले वेगवेगळे पुस्तक आहेत. त्या पुस्तक वाचन करून आम्ही हा म्हणजे प्रत्येकाचा प्रश्न सोडतो.
ज्या ठिकाणी स्वामी समर्थाची फोटो असते त्या ठिकाणी समोर लिहिलेलं असते, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याप्रमाणे या ठिकाणी या स्वामी समर्थामध्ये आल्याच्या नंतर महिला देखील अतिशय चांगल्या, कसल्याही प्रकारची भीती न मनात कोणतीही न बाळगता या ठिकाणी आणि या ठिकाणी चांगलं मार्गदर्शन मिळतं. म्हणून या ठिकाणी महिलाची गर्दी होते की आपण मी पहिल्यांदा सांगितलं आहे की या ठिकाणी गेल्या वर्षी 3 ते 4 हजार महिला या ठिकाणी भाविक होत्या, परंतु या ठिकाणी 10 ते 12 हजार महिला या ठिकाणी भाविक जमत आहेत. या ठिकाणी दिवसेंदिवस या केंद्रामध्ये महिलांची संख्या वाढत आहे आणि या ठिकाणी संस्कार होत आहेत. या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.